हदगाव तालुक्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी चौऱ्याऐंशी जागेकरिता पात्र महिलांनी अर्ज भरावे हदगाव तालुक्यात एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प हदगाव यांच्या मार्फत अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी पदभरती सुरू झाली असून शैक्षणिक पात्रता बारावी पास असून वयमर्यादा अठरा ते पस्तीस आहे तर विधवा महिलांसाठी दहा गुण जास्तीचे आहेत मर्यादा चाळीस वर्ष असून एकूण जागा चौऱ्याऐंशी आहेत पाच दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दहा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पात्र महिलांनी अर्ज भरावे असे आवाहन महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी मयुरी पुणे यांनी केले आहे नमस्कार मी मयुरी राजकुमार पुणे बालविकास प्रकल्प अधिकारी हदगाव आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकात्मिक बाल विकास सेवा योजना कार्यालय हतगाव अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाची भरती प्रक्रिया आपण सुरुवात केलेली आहे या भरती प्रक्रियेचा कालावधी अर्ज करण्याचा कालावधी हा चोवीस फेब्रुवारी ते दहा मार्च असा आहे या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये कार्यालयीन दिवसामध्ये आपण अर्ज करू शकता या सेविका आणि मदतनीस या पदाकरिता किमान पात्रता ही बारावी पास उमेदवार असणं आवश्यक आहे ती अठरा ते पस्तीस या गटातील महिला असावी जर विधवा महिला असेल तर तिच्यासाठी वयमर्यादा ही चाळीस पर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे तसेच ती त्या गावची स्थानिक रहिवासी असावी आणि लहान कुटुंबाची अट आहे याच्यासाठी आणि जे इतर तुमचे डॉक्युमेंट्स आहेत शैक्षणिक पात्रता आहे किमान बारावी असावी त्यानंतर इतर शैक्षणिक पात्रता जी आहे त्यानुसार गुणांकन करण्यात येणार आहे आणि प्रत्येक ज्या ज्या गावामध्ये रिक्त पद आहेत त्या गावामध्ये ग्रामपंचायतला आणि अंगणवाडी रिक्त असलेल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने मी आपल्या तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहे त्या गावातील सर्व महिला पात्र महिला उमेदवारांना असे आवाहन करते की त्यांनी जास्तीत जास्त आपले फॉर्म भरावेत आणि या भरती प्रक्रिये अंतर्गत स्वतःला रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावा आणि त्या भरती प्रक्रियेसंदर्भात जर आपल्या काही अडचणी असतील तर त्यांनी एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यालय हदगाव इथे कार्यालयीन वेळेत दहा ते सहा वेळेमध्ये कार्यालयीन वेळेमध्ये येऊन त्या संदर्भामध्ये तक्रारी असल्या किंवा एखादी शंका असेल तर त्यावेळेस येऊन मार्गदर्शन मागावे आपल्या सर्वांना इथे प्रकारे मार्गदर्शन करण्यात येईल धन्यवाद